संजय राऊत गुंडांच्या राज्याबद्दल बोलणं म्हणजे जगातलं आठवं आश्चर्य आहे. यांनी पूर्ण आपलं आयुष्य गुंडा लोकांच्या मांडवली करण्यामध्ये आयुष्य घालवलं, ज्यांची स्वतःची भाषा एखाद्या गुंडाप्रमाणे असते आणि त्यांनी गुंडागर्दीबद्दल बोलणं. संजय राऊत यांना मानसिक आजार झालेला आहे, त्यांचा जो पराभव झालेला आहे, त्यांची पार्टी जी संपुष्टात येत आहे, त्यामुळे जे काही होतं आहे ते राज्य सरकारमुळे, सत्ताधाऱ्यांमुळे होतं, असा एक मानसिक रोग त्यांना झालेला आहे आणि त्यामुळे ते तशा पद्धतीने आरोप करतायत. अहो संजय राऊत रोज नवीन नवीन पिक्चरच्या या ठिकाणी शूटिंग सुरू आहेत, नवीन नवीन पिक्चर या ठिकाणी येत आहेत. बॉलिवूडवाले मुंबई आणि महाराष्ट्र याला प्रथम प्राधान्य देत आहेत. ही इंडस्ट्री जर बॉलिवूड धोक्यात असतं तर या ठिकाणी लोकांनी प्रेफरन्स प्राधान्य दिलंच नसतं चित्रपटसृष्टीतल्या लोकांनी. पण केवळ मानसिक जो आजार आहे संजय राऊतांचा, यामुळे ते अशा पद्धतीचा आरोप करतात. उद्या त्यांना काही झालं, मुंगी चावली तरी ते राज्य सरकारवरतीच आरोप करणार आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या आरोपाला अगदी खूप खास त्याला महत्त्व देणं मला काही योग्य वाटत नाही. नाही, मला मीडियाला पण विचारायचं आहे की आपण पण काही प्रश्न विचारता. काल नरेंद्र मोदी आले, आज सैफ अली खानवर हल्ला झाला, काय संबंध मोदी साहेब येण्याचा आणि सैफ अली खानचा त्याच्यावर हल्ला रात्री 2:30 वाजता, 2 तास कोणी माणसं दिसत नाही आहेत त्या कॅमेऱ्यामध्ये, कोण आलं गेलं, पोलीस शोध घेत आहेत ना. त्या सोसायटीमध्ये कोण आलं किंवा कोण गेलं, 2 तास आधीचं CCTV footage कोणी दिसत नाही आहेत, पोलीस त्याचा शोध घेतील. पण नरेंद्र मोदी साहेबांच्या येण्याचा आणि त्याचा काय संबंध आहे? आपण सुद्धा विरोधी पक्षांना जे काही वेडाचे झटके येत आहेत, ते काहीतरी बोलतायत, पण त्याच्यावरती प्रतिक्रिया घेणं मला तरी उचित वाटत नाही आहे.